नमस्कार, मी सौ नेहा अतिश ढावरे kaviteche paan या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज मी विरहावर एक कविता घेऊन आली आहे. तर सुरुवात करूया. विसरूनी माझं प्रेम, विसरूनी माझं प्रेम, तू संसार मांडला सुखाचा.
Wish that I could my emotions in a healthy manner
सांग मी कसा विसरू, सांग मी कसा विसरू, स्पर्श तुझा अन गुंता तुझ्या आठवणींचा.
and just become the right person that actually matters.
दूर दूर जरी फेकेन नजर, दूर दूर जरी फेकेन नजर, तरी धुंद धुंद मज तूच दिसशी.
Every day, drive my car to my old job
नसशी जवळ माझ्या Tu, नसशी जवळ माझ्या तू, तरी हृदयात फक्त तूच असशी.
and find some peace in the stations I throw on.
तुटतो हा जीव सखे, तुटतो हा जीव सखे, तुझ्यासाठीच फक्त झुरतो.
But I wish there was a song with your name as the title.
सांग तुझा जीव कसा, सांग तुझा जीव कसा सखे, तुझ्या संसारात रमतो.
I wish there was a song
नाजूक होती रेशीम गाठ जणू, नाजूक होती रेशीम गाठ जणू, चुटकी सरशी सुटून गेली.
the title.
घाव बसला कायमचा अग, घाव बसला कायमचा अग, ज्या क्षणी तू मला सोडून गेलीस, ज्या क्षणी तू मजला सोडून गेलीस. तर मित्रांनो, ही कविता तुम्हाला आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
And the moods that I hate, I tend to embrace.
बाय.
One.